सर्वात भारी आपलं रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपला ऑफरचा कारखान्याने आपण शंभर टक्के ऑफर देणारच. मित्रांनो, शर्टिंग शूटिंग फाडून फक्त साडेचारशे रुपये. मित्रांनो, मानपानाचे बॉक्स पॅकिंग शर्टिंग शूटिंग मार्केटमध्ये चारशे रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये. मित्रांनो, मानपान नॅपकिन मार्केटमध्ये अठरा रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त साडेनऊ रुपये. मित्रांनो, मनसर टोपी मार्केटमध्ये वीस रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त नऊ रुपये पन्नास पैसे. मित्रांनो, मानपानाचे ब्लाऊज पीस मार्केटमध्ये वीस रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त दहा रुपयाला. मित्रांनो, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस मार्केटमध्ये बेचाळीस रुपयाला आहे, आपल्याकडे आणि फक्त आणि फक्त अठरा रुपये. बघू शकता ब्लाऊज पीस. मित्रांनो, मानपान साडी मार्केटमध्ये दोनशे रुपयाला आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त सत्तर रुपयाला. मित्रांनो, मानपानाचा फेटा आपल्याकडे फक्त आणि फक्त बावीस रुपयापासून पुढे. तसेच नवरदेवाच्या फेटेवर त्यावरती मॅचिंग शॉल आपल्याकडे बनवून मिळेल.
लाडाचं शेठ तुम्ही, गावाचं शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी राया.